आपण कधी विचार केला आहे का की एखाद्या घरामध्ये अशी संतान पैदा होते की ती आपल्या माता पित्याला भयंकर त्रास देते? आणि एखाद्या घरात आपण एखाद्या कुटुंबाकडे पाहतो, एखाद्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी भयंकर भांडणं करतात बघा. दोघेही प्रयत्न करतात मन मिळून जीवन जगण्याचा, परंतु त्या ठिकाणी त्यांना शक्य होत नाही. शेवटी हे सगळं का बरं घडतं असं? लक्षात घ्या, प्रत्येक पिता आपल्या मुलाचा सांभाळ जीवापाड करतो बघा, जीवापाड तो मेहनत करतो आणि आपल्या मुलाला सांभाळतो. पित्याचं एक अंतिम ध्येय असतं की माझ्या मुलानं मोठं व्हावं, फार मोठं व्हावं आणि भरपूर धनसंपत्ती कमावी आणि आमचा सांभाळ करावा. परंतु शेवट असं घडत नाही बघा. कित्येक ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी असं होतं असं नाही, परंतु काही ठिकाणी असं घडतं की मुलगा आई वडिलांचा सांभाळ करत नाही, तर त्यांना शेवटी फार दुःख यातना देतो. तर असं का बरं घडतं? हे सगळं रहस्य जाणणार आहोत आपण. आणि दुसरीकडे जर पाहिलं आपण एखाद्या कुटुंबाकडं, तर एखादा असा व्यक्ती असतो बघा, त्याच्याकडे धनसंपत्ती भरपूर असते, देवाचीही सेवा करतो, त्याला कुठलंही व्यसन नसतं, परंतु अशा ठिकाणी अशा व्यक्तीला भयंकर असा आजार घडतो आणि त्याचं संपूर्ण जीवन भयंकर आजारामध्ये जातं आणि त्याचा मृत्यू होतो. असं का बरं घडतं? अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात की ह्या घटना का घडतात? देवाची भक्ती करतोय, कुठलंही व्यसन नाही, तरी तो भयानक आजाराने त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. अशी कित्येक ज्वलंत उदाहरणं आहेत बघा. कॅन्सरने लोक मारतात, कुठलंही व्यसन नसताना सुद्धा. अशी अनेक मुलं आहेत की आपल्या आईवडिलांना मरणाच्या यातना शेवटी देतात, सांभाळ सांभाळतच नाही. असं का घडतं? या कलियुगामध्ये अनेक लोकांना हा प्रश्न पडतो आणि लोक देव नाही असं म्हणतात. मित्रांनो लक्षात घ्या, याचं एक ज्वलंत उदाहरण आणि सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. हे घडतंय का सगळं असं? आणि हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आपण पहा आणि ऐका, मग या प्रश्नाचं उत्तर मिळेल, हे घडतंय का. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. marathi kathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, एका गावामध्ये दोन कुत्री बघा राहत असतात आणि ही दोन्ही कुत्री अशी असतात की दोस्ती पक्की, कधीच ती दोन्ही कुत्री भांडत नसतात. दिवसभर फिरायचं, खायचं इकडं तिकडं आणि एका झाडाखाली रात्री येऊन झोपायचं. दोघंही बघा शेजारी झोपणार, दोघांची कधीही भांडणं होत नव्हती. फार मोठी मैत्री होती या दोन्ही कुत्र्यांची. एकाचं नाव धीरू होतं आणि एकाचं नाव वीरू होतं. आणि असंच एके दिवशी बघा दिवसभर ही कुत्री फिरली नेहमीप्रमाणे आणि एका झाडाखाली येऊन आली रात्रीची झोपायला. आणि दोघेही त्या ठिकाणी बघा आपापसात बोलू लागल्या. लक्षात घ्या, प्राण्यांची सुद्धा भाषा असते. आणि दोघेही कुत्री आपापसात बोलू लागली. धीरू त्या ठिकाणी म्हणाला, मित्रा, मी कधी कधी विचार करतो की आपण असं कुठलं पाप केलंय की हा कुत्र्याचा जन्म आपल्याला मिळालाय. अहो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण पळून पळून आपली हालत खराब होते, तेव्हा आपलं पोट भरतं. काही वेळा एखाद्या एखाद्या घराच्या दरवाजासमोर आपण गेलं तर मालक पळत येतो आणि काठीने मारतो, पळवून लावतो.
आणि भाकरीचा एक तुकडाही त्या ठिकाणी टाकला जात नाही. उलटी काठी बसते बघा केपटात. आता हे सगळं ऐकून, पहिल्या कुत्र्याचं बोलणं ऐकून धीरूचं, वीरू त्या ठिकाणी मान डोलून म्हणाला, मित्रा ही तुझं बरोबर आहे गाड्या सगळं. बघ ना, कधीतरी आपल्याला बसायला सुद्धा जागा मिळते का रे? एखाद्या झाडाखाली आपण जर बसलो, तो मालक येतो, का माती या ठिकाणी उकरली म्हणून जोरात दगड फेकून मारतो झोपत असताना, आणि आपल्याला विवळत त्या ठिकाणी पळून जावं लागतं आणि आपण त्यामुळे बसू सुद्धा शकत नाही एका ठिकाणी निवांत. आणि धीरू मान डोलून त्याला हा म्हणाला दुसरा कुत्रा, वीरू खरंच आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये आपण काहीतरी बघ कर्म केलं असावं वाईट, आणि याचं कारण म्हणून आपला हा कुत्र्याचा जन्म मिळाला रे, आणि हे दुःख भोगावं लागत आहे. धीरू त्या ठिकाणी म्हणाला, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. धीरू वीरूला म्हणाला, काहीतरी केलं पाहिजे, आपण तीर्थयात्रा करू, तीर्थयात्रेला जाऊ, साधूंचा आशीर्वाद घेऊ, यानं आपल्या दोघांचं कल्याण होईल. आणि आता जो जन्म आपल्याला कुत्र्याचा मिळालाय तो तर आता जाऊ शकत नाही, ते भोगावंच लागणार आपल्याला, परंतु येणारा पुढचा जन्म तरी आपला सुधरेल. आणि दोन्ही कुत्र्यांनी बघा, या मित्रांनी धीरू आणि वीरू दोघांनी तीर्थयात्रा करण्याचा निर्णय घेतला. आता रात्री झाडाखाली झोपी गेली, सकाळ लवकर उठली बघा ही दोन्ही कुत्री धीरू आणि वीरू, यात्रेला जायचे तीर्थयात्रेला, मार्ग माहीत नव्हता. परंतु दोन्ही कुत्र्यांनी बघा धीरूंनी विचार केला, धीरू आणि वीरूनी, की रस्त्यानं जायचं मार्ग मिळेल. आणि दोन्ही कुत्री बघा रस्त्यानं दिवसभर ज्या तीर्थक्षेत्राकडे जायचं होतं त्या तीर्थक्षेत्राच्या दिशेनं चालत होती. दिवसभर कंटाळली कुत्री चालून चालून, आणि संध्याकाळी एका झाडाखाली बसली बघा, कुठलाही भाकरी तुकडा नाही, विचार करा. दोन्ही कुत्री बसली, रात्र गेली, दोघं झोपून गेली. सकाळ लवकर उठली परत आणि मार्गस्थ झाली परत. दुपार झाली, ऊन वाढलेलं होतं आणि धीरू आणि वीरू दोघंही म्हणू लागले, अरे वीरू मला फार भूक लागली रे, आपण घरातून निघालेला दीड दिवस झाला परंतु काही खाल्लं नाही आपण. जवळच गाव दिसतं, या गावामध्ये काहीतरी आपण खाऊ, आराम करून आता दुसऱ्या दिवशीच आपण जाऊ. धीरू म्हणाला, ठीक आहे, तू बोलतो हे बरोबर आहे. वीरूला म्हणाला. दोन्ही कुत्री जवळच असणाऱ्या झाडाखाली गेली आणि त्या ठिकाणी आराम करू लागली. धीरूनं पाहिलं की दोन चार पिल्लं त्या ठिकाणी उंदराची पळालेली दिसली. परंतु लक्षात घ्या, मैत्री एवढी घट्ट होती की दोघांना एकमेकाला विचारल्याशिवाय कुठलं काय करत नव्हती. धीरूनं वीरूला विचारलं, अरे मला भूक तर भरपूर लागली आणि आपण या ठिकाणी ही उंदराची पिल्ले खाल्ली तर चालतील का रे? वीर म्हणाला, धीरू आपण तीर्थयात्रेला निघालोय, यांच्या मृत्यूचं पाप आता आपल्याला नकोय रे बाबा. जे पहिलं कर्म केलंय ते आता भोगतोय, बघ ना काय हालत झाली, आता नको.
आपण शेजारी गावात जाऊ आणि मिळेल ते खाऊ आपण. दोघेही कुत्री त्या ठिकाणी बघा संध्याकाळच्या वेळी उठली. एक मंदिर होतं, मंदिराच्या समोर गेली आणि दोघांनी एकमेकाला सांगितलं. धीरू त्या ठिकाणी म्हणला, वीरू तू त्या दिशेला जा आणि मी या दिशेला जातो आणि दोघेही काही मिळेल ते खाऊ आणि याच जागी येऊन भेटू मंदिराच्या चौथऱ्यावर. आता दोघांनी ठरवलं चुकामुक होऊ नये म्हणून ना. वीरू दुसऱ्या दिशेला निघून गेला आणि धीरू एका दिशेला निघून गेला. धीरू ज्या घरासमोर गेला ते घर होतं सोनाराचं. सोनार, संध्याकाळची वेळ होती आणि सोनार आपल्या मंदिरातली दिवाबत्ती बघायला लागत होता. प्रार्थना चालली होती आणि याच वेळेत त्या सोनाराच्या बायकोने सुंदर असं पुरी भाजी सगळा स्वयंपाकाचं ताट भरून घरात ठेवलं होतं की पती दिवसभर कंटाळून आल्यात आणि खातील आता. सोनाराची पूजा तिकडे चालली आणि ह्या धीरूने पाहिलं बघा कुत्र्याने की ताट मस्त भरले. सोनारीनं आत गेली पाण्याचा तांबा आणण्यासाठी आणि पटकन धीरूने त्यातल्या दोन पुऱ्या बघा झटकन पळावल्या ताटातल्या आणि लांब जाऊन तो धीरू अगदी सुखानं प्रेमानं तो खात होता, कारण त्यानं दोन दिवस खाल्लेलंच नव्हतं. सोनार पूजा करून बाहेर आला. पूजा म्हणजे संध्याकाळच्या बत्ती लावून आपली. सोनार हा प्रेमळ दयाळू होता आणि तो होता भगवान श्री हरिविष्णूंचा भक्त. सोनार आपल्या पत्नीला म्हणू लागला, हे कुत्रं किती भुकेले ग, किती प्रेमानं ते खातंय आणि ह्याला किती भूक लागली, हे पूर्ण ताटातलं अन्न त्याला नेऊन दे, खाऊ दे, ते त्याचं पोट भरल, ते शांत तरी होईल. पत्नीला राग आला, परंतु पतीचं ऐकलं, लक्षात घ्या. आणि हे पूर्ण ताट त्या ठिकाणी त्या कुत्र्याला दिलं धीरूला आणि धीरूनं सगळं ताट बघा ते पुसून खाल्लं, कारण दोन दिवस अन्नाचा कण नव्हता. परंतु जाताना मात्र त्या ठिकाणी या धीरू नावाच्या कुत्र्यानं या सोनाराला आशीर्वाद दिला बघा की तुझं घर भरभरून जाईल धान्यानं, तुझी इच्छांची पूर्तता होईल सगळी. आता इकडं वीरू वीरू दुसऱ्या दिशेला गेला होता, ते घर होतं व्यापाऱ्याचं. व्यापाऱ्याचा दिवसभर व्यापार झालेला नव्हता, व्यापारी कंटाळलेला होता. व्यापाऱ्याच्या पत्नीनं ताट आणलं आणि हा व्यापारी म्हणजे हातपाय धुवून आत होता घरात, तो बाहेर येत होता. ताट मांडलं आणि जसं कुत्र्यानी त्या व्यापाऱ्याच्या ताटातले जी काय अन्न होतं ते उचललं थोडंसं, तशीच व्यापाऱ्यांनी जोरात काठी टाकली. त्यानं पाहिलं कुत्रं एका ठोक्यात पाडलं हो व्यापाऱ्यानं. कुत्रं विवळत होतं, व्यापारी वरून काठी मारत होता, अक्षरशः कंबरडं मोडून टाकलं त्या कुत्र्याचं. वीरू त्या ठिकाणी मनातली मनात म्हणू लागला की हा व्यापारी किती दुष्ट आहे, साधा भाकरीचा एक तुकडा सुद्धा मला घेऊन दिला नाही आणि माझं कंबरडं मोडून टाकलं. अनेक यातनेनं त्या ठिकाणी हा वीरू ओरडत होता बघा कुत्रे, परंतु व्यापाऱ्याला दया आली नाही. आणि इकडं धीरू अगदी सुखानं पूर्ण पोटभर जेवण म्हणजे त्याला मिळालं त्या सोनाऱ्याच्या घरी आणि देवळाच्या चौथऱ्यासमोर वाट पाहत होता.
तास दोन तास या कुत्र्यानं वाट पाहिली की आपला मित्र काय येत नाही, म्हणून तो पाहायला आला तर पाहतो तर काय, वीरू विवळत एका ठिकाणी पडलेला होता. धीरूला पाहून तसंच वाकडं वाकडं कुत्रं त्याच्याकडे आलं बघा, मित्राकडं. काय झालं रे मित्रा? वीरू त्या ठिकाणी सांगू लागला, अरे एका मी व्यापाऱ्याच्या घरी गेलो आणि त्या व्यापाऱ्याने अशी काठी जोरात मारली की माझं कंबरडं मोडलं रे. मी विवळत होतो तरी तो वरून मारतच होता, साधा भाकरीचा एक तुकडाही मला घेऊन दिला नाही. हे सगळं ओरडत बघा सांगत सांगत विवळत ती दोन्ही कुत्री एका झाडाखाली येऊन बसली. धीरू प्रेमानं सांगत होता, अरे मी ज्याच्या घरी गेलो तो सोनार फार प्रेमळ होता रे. मी दोन पुऱ्या पळवल्या पण पूर्ण ताट आणून त्याने माझ्याकडे ठेवलं. कुत्र्याचं जीवन नको रे बाबा, आता आता जीवनच नको मला. ही दोन्ही कुत्री त्या ठिकाणी म्हणाली, तीर्थयात्रेला पुढे गेली नाहीत बघा. दोघांनी विचार केला की आता हे आपल्या कर्माचं फळ आहे, मग लक्षात ठेव, लक्षात घ्या, धीरूच त्या ठिकाणी सांगत होता आपल्या मित्राला, तू लक्षात ठेव, तुला ज्यानं मारलंय व्यापाऱ्यानं त्याचं कंबरडं मी नक्की मोडेल. मी आता मोडू शकत नाही कारण मी आता कुत्र्याच्या जन्मात आहे, पण पुढच्या जन्मात ह्याचं मी कंबरडं नक्की मोडणार. हे धीरू नावाचं कुत्रं त्या ठिकाणी बोललं. आणि दोन्ही कुत्र्यांनी विचार केला की नको आता जीवन. शेजारी त्या गावाच्या शेजारून जाणार एक नदी होती आणि त्या नदीमध्ये दोन्ही कुत्र्यांनी बघा या उड्या मारल्या आणि आपलं जीवन त्या ठिकाणी संपवून टाकलं. मित्रांनो ध्यान देऊन गोष्ट ऐका, व्यापाऱ्याला सुद्धा मूल नव्हतं आणि हा सोनार होता, सोनार सुद्धा मूल नव्हतं बघा, त्याला काही मूल होत नव्हतं. हा धीरू नावाचा कुत्रा शेवटची अखेरची इच्छा त्यानं व्यक्त केली होती की ज्यानं मला सुख दिले, ज्यानं मला प्रेम दिले, ज्याचं मी पोट भरले त्याला आशीर्वाद दिलेला त्या ठिकाणी होता. मग धीरू नावाचा कुत्रा या सोनाराच्या घरी बघा जन्म झाला, त्याला मूल झालं. आणि वीरू जी होता ज्याला काठीने मारलं होतं की ज्याचं कंबरडं मोडलं होतं, व्यापाऱ्याला मूल म्हणून जन्माला हे वीरू नावाचं कुत्रं गेलं. आता हळूहळू पुढं संसार वाढत चाललेला होता. वीरू जो मुलगा झालता व्यापाऱ्याचा तो मोठा झाला आणि तो व्यापाऱ्याला त्रास देऊ लागला. इकडं सोनाराच्या घरी ज्या कुत्र्याचा जन्म झाला धीरूचा, ते मूल अतिशय सुंदर आणि हुशार होतं. जसं हळूहळू मोठंच होऊ लागलं तसं आपल्या पित्याला आणि मात्याची सेवा करू लागलं. दोघा आईबापांच्या पाया पडल्याशिवाय बाहेर मूल निघायचं नाही बघा. <clears throat> सोनाराचा व्यापार फार मोठा झाला की त्यानं उंच अशी माडी त्या काळामध्ये बांधली. मुलाचं लग्न झालं, मुलगा आणि आपली सून दोघांचे सुख भरभरून त्या दोघांना मिळायला लागलं. आता इकडे व्यापारी, व्यापाऱ्यानं तर पहिलं कुत्र्याचं केपाट मोडलं होतं, तो कुत्रा त्यांच्या पोटाला आलता. तो मुलगा मोठा झाला परंतु वेडावाकडं जीवन जगत होता. व्यापाऱ्याकडे भयंकर असा पैसा होता, तो पैसा सगळा व्यसनामध्ये आणि पत्त्या जुगारामध्ये त्या मुलानं उडवलं बघा. व्यापारी कंगाल व्हायला लागलं होतं. व्यापारी एका ज्योतिषाकडे गेलो आणि विचारलं, ज्योतिष म्हणलं ह्याचं लग्न करा मग सुधरल. तर व्यापाऱ्याने लग्न करून टाकलं मुलाचं. जसं लग्न झालं तसा हा व्यापाऱ्याचा मुलगाच मरून गेला बघा. आणि ती जी पत्नी होती ती पत्नी म्हणली, कसला मग तुमचा मुलगा मला तुम्ही दिलाय, तुमचं जीवनभर आता कंबरडं मोडं, लक्षात घ्या. मुलाचा मृत्यू पाहिला आणि हा व्यापारी धाडकन जमिनीवरतीच कोसळला, दुःखानं कोसळला की एवढी मोठी संपत्ती सगळी मुलाने घालवली आणि शेवटी माझं जसं पडलं नाही व्यापारी तसं कमरत मोडलं बघा. आणि जीवनभर एवढं शेवटी हाल झालं या व्यापाऱ्याचं आणि त्याच्या पत्नीचं, दोघांचंही हाल झालं, कुत्र्याप्रमाणे हाल केलं या सुनेने. हाय ती संपत्ती सगळी घालून टाकली, विकून खाल्ली, पण ह्या दोघांना काही दिलं नाही. <clears throat> तर मित्रांनो, ह्या गोष्टीमधून आपल्याला एकच घ्यायचंय फक्त, की जे कर्म असतं आपलं, पाठीमागच्या जन्मातलं कर्म हे भोगावंच लागतं. चांगलं कर्म किंवा वाईट कर्म ह्याचा हिशोब द्यायला द्यावा लागतो प्रत्येक जीवाला ही गोष्ट आहे. काही वेळेला त्या कर्माचा हिशोब पुरा झाला नाही म्हणून या जन्मात भोगावा लागतो. काही वेळेला असं होतं की या जन्मात जे आपण कर्म करतो ते हातच्या हातावर फेडायला लागतं बघा. मग कुणी बी असू द्या, सुट्टी नाही. ज्यानं माणसाचा जन्म घेतलाय त्याला सगळ्याला कर्माचा हिशोब द्यावा लागलाय. भगवान श्रीकृष्ण माणसाच्या जन्मामध्ये होते का नाही, त्यांना सुद्धा कर्माचा हिशोब द्यावा लागला होता. गांधारीने दिलेला शाप मित्रांनो, तो शाप भगवान श्रीकृष्णांना भोगावा लागला होता. गांधारीने सांगितलं होतं की तुझ्याच कुटुंबातली माणसं एकमेकात भांडतील आणि ही द्वारका संपून जाईल. आणि असंच झालं बघा, शेवटी एकमेकात भांडणं लागली होती. अनेक अशा गोष्टी आहेत मित्रांनो, कर्म हे कधी चुकत नाही. म्हणून पुढचं जीवन सुखी जावं, जे आता आपल्या घटना आयुष्यात घडतात, भगवंताची भक्ती करावी, त्याच्या वेदना फक्त कमी कराव्यात. कर्म कधी चुकत नाही. देवाची भक्ती केली तरी कर्म चुकणार नाही. कर्म हे भोगावंच लागणार. म्हणून पुढचा जन्म तरी आपल्याला चांगला मिळावा. आता लोकांना काही लोक अशी म्हणतील पुढचा जन्म कुणी पाहिलाय, परंतु मित्रांनो विश्वास ठेवा आपल्या अध्यात्मावरती. म्हणून आतापासून सुद्धा आपलं कर्म बदला, चांगलं कर्म करा आपण, चांगलं, कारण कर्मच फक्त घेऊन जाऊ शकतो आपण. म्हणून उत्तम प्रकारे जीवन जगा, भगवंताची भक्ती करा, गरिबावरती दया करा, माता पित्याची सेवा करा, धर्म देश याची सेवा करा, एवढंच, बाकी दुसरं काय नाही बघा. तुम्ही काही घेऊन जाऊ शकणार नाही. सुंदर अशी ही कर्माची कथा आवडली असेल आपल्याला तर ओम नमो भगवती वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.